नमस्कार मित्रांनो, काजल रेसिपीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मेथीची रस्सा भाजी. यासाठी मी इथं मेथीची एक जोडी घेतलेली आहे. ही भाजी मी खोडून घेतलेली आहे. आता या भाजीला आपण दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. अशा प्रकारे इथं मी भाजी धुवून घेणार आहे. भाजी धुवून झाल्यानंतर इथं आपण मसाला भाजीसाठी जे वाटण लागते ते तयार करून घेणार आहोत. यासाठी मी इथं हिरव्या मिरच्या, शेंगदाणे, लसूण आणि चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे. याचे वाटण मी इथं काढून घेणार आहे. आपण सुरुवातीला हे वाटण मी पाणी न टाकता काढून घेणार आहे. आता पुन्हा पाणी टाकून आपल्याला हे वाटण काढून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपले वाटण तयार झाले आहे. आता कढईमध्ये तेल तापल्यानंतर आपल्याला जिरे टाकून घ्यायचे आहे. तसेच बारीक चिरलेला लसूण टाकून घ्यायचा आहे. मिक्सरमधून काढून घेतलेले आपले हे वाटण आपल्याला टाकून घ्यायचे आहे. अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे. आता हा मसाला तेलामध्ये आपल्याला योग्य प्रकारे परतून घ्यायचा आहे. मसाला चांगल्या परतून झाल्यानंतर आपल्याला कुटून घेतलेली भाजी, मेथीची भाजी टाकून घ्यायची आहे. ही भाजी आपल्याला मसाल्यामध्ये चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायची आहे. मसाल्यामध्ये भाजी शिजून झाल्यानंतर आपल्याला पाणी घालायचे आहे. आपल्या आवडीनुसार आपल्याला लागेल तसे आपण पाणी यामध्ये घालू शकतो. आता झाकण ठेवून आपल्याला मंद आचेवर ही भाजी शिजवून घ्यायची आहे. आपण बघू शकता आपली भाजी ही शिजवून तयार झालेली आहे. आपल्याला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. अशा प्रकारे आपली मेथीची भाजी ही बनवून तयार झालेली आहे. धन्यवाद.